नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सुधाकर पंकज आणि निरूपाला म्हणत असतो, उद्या आपल्याला मुलगी बघायला जायचं आहे बरं का, तुम्ही दोघांनी पटपट आवरा. त्याच वेळेस आता लगेच निरूपा बोलते, काय मुलगी बघायला? मी नाही येणार ती मुलगी बघायला. तेव्हा सुधाकर म्हणतो, अगं निरूपा असं काय करते, आता सुनबाई बघायला जावंच लागेल. तेव्हा निरूपा म्हणते, काय बघणार आहे त्या फुलवालीची पोरगी, त्यात काय बघायचं आहे? तेव्हा आता पंकज बोलतो, हे बघा बाबा, तुमचा होकार आहे ना, मग काय बघायचं आहे त्यात, हो म्हणून द्या सांगून. तेव्हा त्या लगेच सुधाकर म्हणतो, अरे तुम्हाला जरी मुलगी नसेल बघायची तरी मुलीच्या घरच्यांना आपला जावई बघायचा आहे ना, आपला जावई कसा दिसतो, काय करतो, कसा आहे बोलायला, हे सगळं बघायला हवं ना. तेव्हा आता त्यामुळे आपण उद्या जाणार आहोत मुलगी बघायला, तुम्ही दोघेही सकाळी लवकर तयार व्हा, असे सुधाकर आता खडसावून सांगू लागतो. त्या क्षणी त्यांना फोन येतो. तेव्हा सुधाकर बाहेर जातो. तेव्हा आता लगेच निरूपा पंकजकडे रागानेच बघत असते. त्याच वेळेस आता सत्या जोरजोरात दार ठोठावत असतो. सत्या आता खूपच दारू पिऊन घरी आलेला असतो. तेव्हा आता निरूपा म्हणते, कोण आहे, दार तोडतं की काय आता? आता दार उघडताच बघते तर सत्या आलेला असतो. तेव्हा आता मी निरूपा लगेच सत्यावरती ओरडते आणि म्हणते, काय एवढा आणि दरवाजा ठोठावतो, माझा दरवाजा तुटला मग मग कोण भरून देणार आहे? तेव्हा लगेच सत्या बोलतो, आणि तू तू कुठे लढायला गेली होती का? किती वेळ दरवाजा वाजवतोय, का उघडला नाहीस मग लवकर? त्याच वेळेस आता लगेच निरूपाचं लक्ष सत्याच्या हाताकडे जातं. तर आता सत्याच्या हाताला खूपच लागलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, अरे बाबा कुठे खून करून आलास, बोल ना, आता कुणाला मारलंय काय माहिती, या लोकांना याला काही जन्मठेपी वगैरे शिक्षा देता येत नाही का, देतात सोडून थोडे दिवस पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर. तेव्हा आता सत्या बोलतो, ए निरूपा गप्प बैस, काय नावाप्रमाणे जरा बोलत जा, अगं एखादी विचारती कसं लागलं, काय लागलं, कुठे लागलं, ते काहीच नाही आणि वर तोंड करून बोलतेस. तेव्हा पंकज बोलतो, ए गप्प बैस रे दारुड्या, आणि काय दारू पिऊन आलाय, तुला सांगतो उद्या ना मला पाहुणे बघायला जायचे बरं का, त्यामुळे उद्या असा दारू पिऊन धिंगाणा करायचा नाही, सांगून ठेवतो. तुझी ही गुंडगिरी मी खपून घेणार नाही हं, दारुड्या सांगून ठेवतो, नीट राहायचं माझ्या घरात. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, तुझ्या घरात? नाही नाही नाही, हे तुझं घर. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, माझं घर आहे ते, सांगून ठेवते, इथे अशा दारुड्यांना जागा नाही आहे, चल असा नालायक मुलगा मला या घरात नको, चल चालता हो इथून, निघ लगेच बाहेर. त्यावेळेस इकडे आता पंकज हसत असतो. तर इकडे मीराच्या घरी मीरा फुलांच्या माळा बनवत असते. तेव्हा तिची आई वाटीत तेल घेऊन येते आणि म्हणते, मीरे तू काम करून खूप दमतेस ना गं, चल मी तुझ्या डोक्याला तेल लावून देते. तेवढ्यात आता मधू लगेच गाणं म्हणू लागते, सरचेचर तेरा चक्राए दिल डुबा जाय. आता मात्र मीराच्या आईला लगेच दादांची आठवण येते. तेव्हा लगेच ती रडू लागते. आता मात्र मीरा आपल्या दादांच्या फोटोकडे बघत असते. तिला दादा कसे सर्वांची चंपी करून द्यायचे ते सगळे काही क्षण आठवत असतात. मीराला हे खूपच वाईट वाटतं.
पण मात्र मीरा लगेच उठून आईजवळ बसते आणि म्हणते, आई तू रडू नको ना गं, प्लीज. आपले दादा अजून पण आपल्याबरोबर आहेत, ते बघ कसे बघतायत आणि हसतायत. तर आता मीराची आई ही फोटोकडे बघू लागते. आता मीरा मीराच्या आईला समजूत काढण्याची प्रयत्न करत असते. तर इकडे पंकज निरूपाला म्हणत असतो, आई तू एकदम बरोबर बोलते, हा माणूस आपल्या घरात नकोय. कसं आहे, उद्या माझी बायको या घरात येईल, ती या घरात राहील, उगाच तिला काही प्रॉब्लेम झाला हिच्यामुळे, नको नको नको, या असल्या माणसाला आपण घरात ठेवायचं नाही, याला तू बाहेर काढून टाक, म्हणजे तिला काही प्रॉब्लेम नको उगाच बिचारीला. तेव्हा निरूपा म्हणते, गप्प बैस रे, तू काय मध्ये मध्ये बोलतोयस. तेव्हा पंकज बोलतो, अगं आई मला बोलतेस तू, असं काय करते मम्मा. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, मला ना एक गोष्ट कळत नाही आहे, त्या फुलवालीच्या पोरीबरोबर तू का लग्न करतोय? ते मला वाटलं होतं माझी सून वकील असेल, डॉक्टर असेल, शिकली सवरलेली असेल, पण नाही, तू त्या फुलवालीच्या मुलाशी लग्न करतोय. नाही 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 नाही, त्या मुलीशी लग्न तू करतोय ना, मला हे बिलकुल पटलेलं नाही आहे बाबड्या. आणि हो, अजून तर लग्न झालं पण नाही, तेच बायकोची बाजू घेऊन बोलायलास, मग नंतर काय करणार आहेस तू? आता मात्र सत्य हसू लागतो आणि म्हणतो, अरे रे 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 रे, बबड्या गेला हातातून, निसटून गेला बबड्या. तेव्हा निरूपा बोलते, एकदम बरोबर बोलतोय सत्य तू. त्या क्षणी आता पंकज म्हणतो, काय करतेस मामा तू, त्याचं ऐकतेस? तेव्हा लगेच निरूपा लगेच आता सत्यावरती ओरडते आणि म्हणते, चल निघ, चल निघ, या घरात तुला जागा नाही आहे, चालता हो इथून. तेव्हा आता पंकज बोलतो, कळली तुला तुझी लायकी, चल निघ, निघ इथून बाहेर. असे म्हणून सत्याला आता बाहेर ढकलत असतो. तेव्हा सत्या लगेच म्हणतो, ए गप, माझ्या बापाचे पैसे लुबाडतोय म्हणून लग्न करतोय ना तू, आणि मला घराबाहेर काढतो, थांब तुलाच कसं घराबाहेर काढतो. असे म्हणून सत्या आता पंकजला बाहेर ओढत नेतो आणि खूप मारू लागतो. आता दोघांमध्येही भांडणं जुंपलेली असतात. तेव्हा आता निरूपा म्हणते, अरे बाहेर काय तमाशा करतायत, लोक काय म्हणतील, आतमध्ये व्हा, मारू नका, एकमेकांना मारू नका, बाहेर चला लवकर आतमध्ये व्हा. आता मात्र सत्या लगेच पंकजला खाली लोटून देतो आणि जोरजोरात त्याचा पाय ओढत असतो. त्या क्षणी आता लगेच सुधाकर तिथे येतो आणि म्हणतो, अरे सत्या काय करायला, सोड त्याचा पाय सोड. असे म्हणून आता दोघांनाही ते ओढत ओढत आतमध्ये घेऊन येतात. आता लगेच त्याचं लक्ष सत्याच्या हाताकडे जातं, तर सत्याच्या हाताला खूपच लागलेलं असतं. आता मात्र हे सगळं बघून सुधाकरला धक्काच बसतो. तर इथे आता मीराची आई मीराला म्हणत असते, मीरा चल आता तू आवरायला घे बरं आणि पटकन झोप बरं, नाहीतर तुझ्या डोळ्याखाली काळं येईल आणि उद्या कसं दिसेल पाहुणे आल्यानंतर, त्यामुळे झोपतो आता. तेव्हा मीरा बोलते, अगं असं काय करते आई, आणि लग्न झाल्यानंतर पण मी काम करणारच आहे, त्यामुळे जे काही असेल त्यांना माहीत व्हायलाच हवं ना. आणि तसंही उद्याचा दिवस काही खास वगैरे नाही आहे, आधी मी सगळ्या डिलिव्हरी करणार, सगळं काम पूर्ण करणार आणि मग तयार होऊन पाहुणे आल्यानंतर त्यांच्यासमोर जाणार. तेव्हा आता मधू म्हणते, अगं ताई उद्या सगळी कामं मी करते, मला सांग ना, तू जाण्याची गरज नाही आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणते, मधू तू तुझा अभ्यास कर, उद्याचा दिवस रोजच्या सारखाच असेल, फक्त त्यात पाहुणे येणार हे एवढं जास्त आहे, त्यामुळे कोणीही टेन्शन घ्यायचं नाही. तर आता मीराची आई लगेच तिथेच पलंगाखाली दादांची पेटी ठेवलेली असते. ती पेटी उघडते आणि त्यातून एक साडी काढते. तर इकडे सत्याचे बाबा निरूपाला म्हणत असतात, अगं निरू बघ याच्या हाताला किती लागले, जा बरं पटकन हळद घेऊन ये. पण मात्र निरूपा खूपच रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा ती सुधाकरला बोलते, नाही नाही मी नाही आणायला मोकळी, तुम्ही नाही एक काम करा, याला ना जेलमध्ये पाठवा, म्हणजे एकदाच आम्ही पण सुटू आणि तुमचा पण त्रास कमी होईल. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, बघितलं ना कसा मारामाऱ्या करतो, तुमच्यासमोर पंकजला कसा मारत होता दिसलं असेल ना डोळ्यांनी, बरं झालं तुमच्यासमोरच मारलं ते, नाहीतर तुम्ही म्हटले असते हे सगळे खोटं बोलतायत. तेव्हा सत्या म्हणतो, गब्बैस गब्बैस, जास्त टिवटिव बोलू नको, आणि तो फुसक्या कुठे, तो फुसक्या कुठे बाप, हा फुसक्या एक दिवस तुला फसवणार आहे. तेव्हा त्या सुधाकर लगेच म्हणतो, सत्या शांत बैस आणि चल हळद लावून घे, किती लागलंय, असे म्हणून त्याला ओढत आतमध्ये नेतो. तर इथे आता पंकज लगेच निरूपाला बोलतो, बघितलंस मम्मा कसं मारत होता मला, आणि बाबा मला काही म्हणायचं तर त्याच्याच जखमेचं घेऊन बसलेत, मला काहीच बोलले नाही, तुला कुठं लागलं काय. तेव्हा आता निरूपा म्हणते, गप्प बैस, तुलाही हळद लावायची जास्त घाई झाली आणि त्यालाही, त्याच्यापेक्षा जास्त घाई तुला दिसते मला. आता मात्र पंकज बोलतो, मम्मा असं काय करते. तर इकडे आता मीराची आई मीराला दादांनी आणलेली साडी देते. आणि आता मीराची आई मीराला म्हणू लागते, आपले दादा जरी आपल्यात नसले ना तरी त्यांनी तुझ्या लग्नासाठी सगळं काही जमा करून ठेवलं आहे, त्यांनी ही साडी तुझ्यासाठी घेतली होती. आता लगेच मीरांना दादांचे ते क्षण आठवू लागतात. दादा म्हणत असतात, ही साडी घालून तुला नवरदेव बघायला येईन सुटाबुटातला. तेव्हा आता मीरा लगेच ती साडी हातात घेते आणि रडू लागते. तेव्हा आता लगेच मधू म्हणते, ए ताई तू सुंदर दिसशील या साडीत, मग बघ जीजू कसे तुझ्या प्रेमात पडतील. तेव्हा आता राज आणि मधू मीराची मस्करी करू लागतात. तेव्हा लगेच मीरा बोलते, ए गप्प बैस, जास्तच बोलायला लागलीस तू, खरंच दादांचा आशीर्वाद आहे ना आपल्याबरोबर, सगळं काही छान होईल. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी पंकज तयार झालेला असतो. तो आता आपल्या बेबीला फोन करतो म्हणजे सारिकाला. तेव्हा लगेच सारिकाला तो म्हणत असतो, मग बेबी झाली का गुड मॉर्निंग. तेव्हा आता लगेच सारिका बोलते, नाही बाबा आजचं तर छान दिवस तुझा आहे, तू मुलगी बघायला जाणार आहे ना, मग काय करावं आता, तू त्या मुलीच्या प्रेमात पडला मग. तेव्हा लगेच आता पंकज बोलतो, काय बेबी तू माझी मस्करी करते का सकाळी सकाळी. तेव्हा लगेच सारिका म्हणते, नाही रे मस्करी नाही, पुरुष असतातच असे, सुंदर मुलगी दिसली का लगेच तिच्या प्रेमात पडतात बाबा. तेव्हा लगेच पंकज बोलतो, तर मला काय माहिती ती मुलगी सुंदर आहे की नाही, आणि मी का पडेल तिच्या प्रेमात, एकदा का माझ्या अकाउंटवरती पैसे पडले की आपण दोघे फुर. तेव्हा सारिका म्हणते, बेबी सगळं असंच व्हायला पाहिजे हा ठरल्याप्रमाणे. आता पंकज लगेच बोलतो, हे बघ मी ना मम्माला पण आपल्या प्लॅनमध्ये सामील करून घेतो, म्हणजे कसं बरं पडेल. तेव्हा सारिका म्हणते, नाही नाही नको, उद्या जर त्यांनी मला नकार दिला तर नाही बाबा, ही रिस्क घ्यायला मी तयार नाही आहे, मग बघ तुला काय करायचं आहे ते. तेव्हा पंकज म्हणतो, ठीक आहे नाही सांगत. तर आता इथे लगेच त्याचे बाबा त्याला आवाज देऊ लागतात, पंकू झाला का नाही तयार, चल पटकन. त्याच वेळेस सत्या बाहेर निघालेला असतो. तेव्हा सुधाकर म्हणतो, अरे सत्या तुला नाही यायचं का? तेव्हा सत्या म्हणतो, नाही रे बाप, मी या सगळ्यात पडणारच नाही, आणि तुला अजून पण सांगतो, मी म्हणतोय तसा विचार कर बरं का.
तेव्हा लगेच सत्या आता त्याच्या बाबांना म्हणू लागतो की या निरूपा आणि पंकजच्या तावडीत ती जर पोरगी आली ना तर तिच्या आयुष्याचा खेळ झाला समज आणि या सगळ्याचा त्रास तुला जास्त होणार आहे. आगीतून फुपाट्यात पडेल ती पोरगी. तेवढ्यात आता पंकज येतो आणि म्हणतो, ए पनोती, तुला काय करायचं आहे रे, गप्प बैस तू. कशाला त्यांच्या मनात विष कालवतोय रे पनोती, चल निघ इथनं. तेव्हा आता लगेच सत्य म्हणतो, ए फुसक्या गप्प बैस, बिझनेसच्या नावाखाली माझ्या बापाचे पैसे लुबाडलाय, तुला सांगून ठेवतो, तुला सोडणार नाही या. तेव्हा लगेच पंकज बोलतो, तुला जायचं नाही का, आज कुणाचे हातपाय तोडायचे नाही का, चल निघ. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, तोडतो ना तुझे हातपाय तोडतो, थांब थांब, कसे पैसे उकळतो ना लग्नाच्या नावाखाली. तेव्हा आता लगेच सत्य त्याला म्हणतो, जर तुझ्या मनात काही खोट नसेल ना तर तुझी अट मागे घे, पैसे नको आहेत आणि लग्न कर, चल दाखव सिद्ध करून. तेव्हा आता लगेच पंकज म्हणतो, बाबा तुमची शपथ, मी लग्न करायला तयार आहे. तेव्हा त्या लगेच सत्या बोलतो, ए तुझी शपथ घे नाही तर तुझ्या निरूपाची शपथ घे, माझ्या बापाची शपथ घ्यायची नाही हा. तेव्हा पंकज बोलतो, ए गप्प बैस, तुला काय करायचं आहे, मी माझ्या बापाशी बोलतोय ना. तेव्हा सत्या बोलतो, मग मी पण माझ्याच बापाशी बोलतोय. निरूपा सत्याला बोलते, ए सत्या गप्प बैस, जेव्हा माझा बबडे मोठा बिझनेसमॅन होईल ना तेव्हा तुला शिपाईच्या नोकरीला ठेवील ते. तेव्हा सत्या म्हणतो, गप्प बैस आणि बाप तू अजून पण माझ्या बोलण्याचा विचार कर, याला पैसे देऊ नको हा. तेव्हा सत्याचे बाबा आता त्याच्यावरती ओरडतात आणि म्हणतात, सत्या गप्प बैस, तुला काय माहिती आहे रे. तेव्हा आता पंकज लगेच आपल्या बाबांना बाजूला घेतो आणि म्हणतो, तुम्ही त्याच्या कशाला नादी लागताय, मी लग्नाला तयार आहे ना, हो की नाही, त्याची काही लायकी आहे का हे सगळं बोलण्याची. आता मात्र सत्याला खूप राग येतो. सत्या लगेच पंकजला मारू लागतो. आता तो पंकजला रूममध्ये मारत मारत घेऊन जातो आणि दरवाजा बंद करतो. तरी ते निरूपा जोरजोरात रडू लागते आणि म्हणते, हे सगळं काय चाललंय. तर इकडे आता सत्या पंकजला भिंतीला दाबून धरतो आणि म्हणतो, खरं खरं सांग, हे लग्न का करतोयस, नाहीतर याच भिताडात घालून मारेल तुला. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा सुंदर साडी घालून तयार झालेली असते. तर आता पंकज तिला बघायला असतो. तेव्हा पंकज म्हणतो, खरंच मला तू खूप आवडली, हे लग्न व्हायलाच हवंय. माझ्या बाबांनी तरी तुला कागदावरती लिहून दिलं ना, तुझ्या घरची जबाबदारी घेईल, पण मी तुला स्टॅम्प पेपरवरती लिहून देतो. आता मात्र मीराचीही पंकजवरती खात्री झालेली असते. पण त्या क्षणी आता लगेच सत्या मीराला फोन करतो. आता तो वेगळा आवाज बदलून बोलत असतो आणि म्हणत असतो, ए पोरी, तू हे लग्न करू नकोस, नाहीतर तुझ्या आयुष्याची राख रांगोळी झाली समज. मात्र आता मीरा काय उत्तर देईल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.